पिंपळगावला ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि पाऊस झाला, ही माहिती थोडी नुकसान झाली. आपल्याला ती माहिती कळताच आपल्या निफाड तालुक्याचे लाडके आमदार, कृतिशील कार्यसम्राट आमदार तात्काळ या ठिकाणी आले आणि या ठिकाणी पाहणी करायला, काय नुकसान झाली आणि यापुढे काय उपाययोजना केल्या जातील त्यासाठी काकाजींचा नेहमी पाठपुरावा असतो. आणि एवढा पाऊस तरी चालू आहे तरी काकाजी या ठिकाणी आले आणि परिस्थितीचा आढावा घेत आहे. काकाजी, काय सांगाल आणि येत्या काळात काय उपाययोजना करायला हव्या?
नाही, पाऊसच खूप प्रचंड पाऊस त्या ठिकाणी पडला. एक 6 वाजेपासून तर 7:15 पर्यंत कधी न एवढा एक तास सव्वा तास पाऊस पडलेला आहे. निश्चितच पाणी मोठ्या प्रमाणावर पूर्णाकडनं या ठिकाणी पाणी मराठी नाल्याला त्या ठिकाणी आलं. ते पाणी येत असताना दरवेळेप्रमाणे त्या ठिकाणी रस्त्यावर पाणी आलेले आहेत. पण मराठी नाला त्या ठिकाणी साफ करावा लागेल, तशा प्रकारची सूचना आपण सीओला सुद्धा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यांचे एक घोडकेनगरला त्या ठिकाणी साफसफाई चालू आहे, पण म्हटलं इकडचं पाणी जास्त आहे आणि इकडं आपल्याला मराठी नाला चांगलं साफ करावं लागेल. आणि आपत्ती व्यवस्थापनमध्ये सुद्धा आपण मराठी नाल्याचं काम या ठिकाणी धरलेलं आहे. कायमस्वरूपी त्या ठिकाणी पाणी येणार नाही त्या दृष्टिकोनातून मधला आपण ब्रिज, एक मोठा पूल त्या ठिकाणी केला होता, त्यामुळे पाणी येण्याचं बऱ्यापैकी त्या ठिकाणी थांबलं. अजूनही काही ठिकाणी काम बाकी आहे, ते काम भविष्य काळामध्ये करून त्या रस्त्यावर पाणी येणार नाही त्या दृष्टिकोनातून आपण काळजी घेऊ.
संपूर्ण गावाची पाहणी खऱ्या अर्थाने काकाजी करत आहे. जागोजागी जाऊन खऱ्या अर्थाने आणि संबंधित अधिकाऱ्यांना देखील त्यांनी सूचना केल्या आहेत. खऱ्या अर्थाने कृतिशील आणि कार्यसम्राट आमदार म्हणून काकाजींची ओळखच आहे, ती आता आज या पावसामध्ये खऱ्या अर्थाने बघायला मिळाली. आणि लवकरात लवकर पिंपळगाव चा जो पाण्याचा प्रश्न आहे, जो पाणी तुंबतं, हा प्रश्न सोडवण्यासाठी काकाजी नेहमी सदैव तत्पर आहे.
आपण पोलीस स्टेशनलाही सांगितलं, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पण सांगितलं.
जबरी.